वळूया पुढल्या बातमीकडे. सरकारच्या लोकप्रिय योजनांचा भार तिजोरीत खडखडाट, योजनांना कात्री लागणार, सरकारकडून येणार नवे आदेश. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर महायुतीकडून विधानसभा निवडणुकीच्या आधी लोकप्रिय घोषणांचा सपाटा लावण्यात आला होता. आता या लोकप्रिय घोषणांची पूर्तता करताना आता सरकारची दमछाक होतीये. लोकप्रिय योजनांचा परिणाम सरकारच्या तिजोरीवर दिसू लागलाय. सरकारी तिजोरीतील वाढती तूट टाळण्याकरता म्हणून सरकारनं आता कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. या आर्थिक वर्षामध्ये मार्च अखेर तीस टक्के खर्चाला कात्री लावण्यात येणार असल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिली आहे. सध्याची सरकारी तिजोरीची स्थिती आपण बघूया. राज्यावर सुमारे सात लाख ब्याऐंशी हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. राज्यावरील कर्जाचा बोजा हा दहा टक्क्यांनी वाढलाय. या आर्थिक वर्षात मार्च अखेर तीस टक्के खर्चाला कात्री लावण्यात येणार आहे. राज्याच्या तिजोरीला आर्थिक शिस्त लावण्याची आवश्यकता असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यासाठी एक लाख कोटी रुपयांच्या बचतीचं ध्येय ठेवण्यात आलंय. आर्थिक शिस्त लावण्यासाठी अनेक योजनांना कात्री लावावी लागणार आहे. लाडकी बहीण वगळता अन्य मोफत योजनांचा आढावा देखील घेण्यात येणार आहे. वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना योजनांचा आढावा घेण्याचे निर्देश देखील देण्यात आले. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. त्यात अर्थ विभागाचे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे सुधारित अंदाजपत्रक निश्चित करण्यात आलंय. यात कोणत्या खात्यानं किती निधी खर्च करावा याची मार्गदर्शक तत्व वित्त विभागानं जारी केलेली आहेत. कोणत्या विभागावर किती खर्च होणार आहे त्या संदर्भात देखील आपण माहिती घेऊया. सरकारी तिजोरीतील सत्तर टक्के निधी या बाबींसाठी खर्च होणार आहे. कोणत्या आहेत त्या बाबी आपण बघूया. निवृत्ती वेतन, शिष्यवृत्ती, विद्यावेतन, सहाय्यक अनुदानित वेतन यावरती खर्च होईल. कर्ज रक्कम कर्जाची परतफेड यावरही होणार आहे. यासह अंतर्लेखा हस्तांतरे या विभागांना शंभर टक्के निधी खर्च करता येणार आहे. मात्र तीर्थदर्शन, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा अशा ज्या मोफत योजना होत्या त्या बंद करण्याबाबत आढावा घेतला जातोय. वाहनांच्या इंधन खर्चातही अनेक वर्षांनी कपात करण्याचे निर्देश देण्यात आले. बक्षीस वितरण, विदेश प्रवास, प्रकाशन, संगणक खर्च जाहिरात, बांधकामं, कंत्राटी सेवा, सहाय्यक अनुदान, मोटार वाहन यावरील खर्चाचा अहवाल देखील मागवण्यात आला. या सर्व बाबींवरून खर्चातही कपात केली जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शिवभोजन थाळी बंद होणार नाही, तीर्थक्षेत्र योजना बंद होणार नाही असं ठामपणे सांगितलं. त्यामुळे अर्थ विभागाकडून अहवाल मागवल्यावर मुख्यमंत्री कोणता निर्णय घेतात, राज्याच्या तिजोरीची आर्थिक स्थिती मजबूत करण्याकरता मुख्यमंत्र्यांनी अन्य पर्यायी मार्गांचा विचार केला असेलच. Bureau report, Jai Maharashtra News.